नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, जयसिंगपूर, जयसिंगपूर road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. जयसिंगपूर पोस्ट ऑफिसचा मनमानी कारभार, सर्वसामान्यांना अरेरावी, राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाकडून अधिकारी धारेवर. जयसिंगपूर येथील पोस्ट ऑफिसमध्ये मनमानी कारभार चालला असून सर्वसामान्यांना अरेरावी आणि नाहक त्रास देत असल्याबाबतच्या तक्रारी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाकडे आल्याने याची गंभीर दखल घेत महासंघाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्राध्यापक गंगाराम सातपुते सर यांनी याबाबत जयसिंगपूर पोस्ट ऑफिसमध्ये स्वतः जाऊन माहिती घेतली असता याबाबत अनेक गंभीर बाबी समोर आल्या. सदरच्या प्रकाराबाबत प्राध्यापक सातपुते सर यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना चांगलेच धारेवर धरत याचा जाब विचारला आणि वरिष्ठांच्याकडे तक्रार आणि आंदोलनाचा इशारा देताच पोस्ट कार्यालय भानावर आले. पोस्टमास्टर यांनी दिलगिरी व्यक्त करत नागरिकांना सन्मानाची आणि चांगली सेवा देण्याचे कबूल केले. याबाबत सविस्तर माहिती अशी की, जयसिंगपूर पोस्ट ऑफिसमध्ये मनमानी आणि नागरिकांना अरेरावी करत असलेल्या तक्रारी महासंघाकडे करण्यात आल्या होत्या. या अनुषंगाने महासंघाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्राध्यापक गंगाराम सातपुते सर यांनी स्वतः जयसिंगपूर पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन माहिती घेतली असता येथे आधार लिंक नंबर करण्यासाठी नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. ठराविक वेळेतच आधार लिंक करावे लागत होते. वृद्ध, अपंग, निराधार लोकांना पोस्ट ऑफिस स्टाफकडून अरेरावीची भाषा बोलली जात होते. नागरिकांचे कुठल्याही प्रकारे म्हणणे ऐकून न घेता वेळेपूर्वीच काउंटर बंद केले जात होते. पोस्टमन पत्र वाटायला जातात, त्यामुळे आम्ही वेळेतच काम करतो अशी उत्तरे दिली जात होती. या सर्व घटनेबाबत महासंघाचे राज्य अध्यक्ष प्राध्यापक जी एस सातपुते सर यांनी पोस्टमास्टर श्री विशाल महावीर ठोंबरे यांना चांगलेच धारेवर धरत याबाबत चांगला जाब विचारला आणि नागरिकांच्या तक्रारीचा पाढाच वाचून दाखवला. येथून पुढे कायमस्वरूपी दिवसभर आधार लिंक टेबल सुरू करावा, ज्येष्ठ नागरिकांना बैठक व्यवस्था करावी, महिलांना वेगळी रांग करून सेवा देण्यात यावी, रिक्त पदे लवकरात लवकर भरून नागरिकांना चांगली सुविधा मिळावी अशा मागण्या करण्यात आल्या. यावेळी पोस्टमास्टर ठोंबरे यांनी विषयाचे गांभीर्य ओळखून तात्काळ कर्मचाऱ्यांना आदेश दिले व संघटनेच्या सर्व मागण्या मान्य करीत असल्याचे सांगितले. लवकरच तसेच वरिष्ठांशी बोलणी करून दिवसभर आधार लिंक टेबल चालू करण्यासाठीचे आश्वासन दिले.
पोस्टमास्टर श्री ठोंबरे यांनी तक्रारीची दखल घेत कर्मचाऱ्यांना योग्य सूचना देत सर्वसामान्य आणि वृद्धांना योग्य त्या सेवा सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत जी कार्यतत्परता दाखवली, याबाबत संघटनेच्या वतीने त्यांचे अभिनंदन करण्यात आले.
नमस्ते, मी विशाल ठोंबरे, पोस्ट मास्टर, जयसिंगपूर. आपल्याकडं बाहेरच्या गावाहून बरेच लोक संजय गांधी निराधार पेन्शन योजना असेल किंवा दिव्यांग पेन्शन असेल किंवा श्रावणबाळ पेन्शन असेल, त्यासाठी लोक येत असतात. तर त्याची जी विड्रॉलची पद्धत आहे ती इंडिया पोस्ट पेमेंट बँकेत आपलं जे डिजिटल अकाउंट आहे त्याच्यावर जमा होत असते आणि त्याचे जे वितरण केलं जातं ते पोस्टमनच्या मार्फत केलं जात आहे. तर काही लोकांची आता गैरसोय होती आहे, पोस्टमन टपाल गेल्यानंतर वगैरे काढता येत नाहीत पैसे वगैरे, असं तक्रारी आलेल्या आहेत. तर त्याच्या संदर्भात आपण एम टी एसमार्फत किंवा दुसऱ्या कोणाच्या तरी ह्याच्यामार्फत तर त्याची सोय करण्याचा पाठपुरावा आम्ही करून पोलीस कार्यालयाशी करून त्यांच्याकडनं करून घेऊ, जेणेकरून भविष्यात कोणालाही कुठल्याही प्रकारची तक्रार करण्याची संधी राहणार नाही.